प्रेक्षक मित्रांनो, पाय दुखणं म्हटलं की पिंढऱ्या किंवा पोटऱ्या दुखणे आलं, टाचा दुखणंही आलं, मांड्या दुखणं असेल किंवा गुडघे दुखणं, म्हणजे कमरेचा खालचा कुठलाही भाग जेव्हा दुखतो तेव्हा ते आपल्याला असह्य व्हायला लागतं. चालणं नकोसं होतं, उभं राहणं अवघड होतं. खरं तर पाय म्हणजे आपल्या शरीराचा पाया असतो, ज्याच्या जोरावरती आपल्या शरीराचा डोलारा उभा राहतो, ज्याच्या जोरावर आपण सगळी कामे करू शकतो. म्हणजे आपलं दैनंदिन जीवन पायामुळेच आपण व्यवस्थित जगू शकतो. आणि जर समजा ह्याच पायांना वेदना होत असतील तर ते आपल्याला त्रासदायक ठरतं. म्हणून आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की पायदुखी नेमकी कोणत्या कारणांमुळे होते. प्रेक्षक मित्रांनो, डॉक्टर हुकिरे म्हणतात, आपण पायांच्या दुखण्याला कंटाळून बऱ्याच गोळ्या घेतो, विविध मलम लावतो, अजून कित्येक प्रकार करतो, पण कायमी फरक काही पडत नाही. औषधे घेतो तोवर आराम वाटतो, त्यानंतर परत पायदुखी सुरू होते. हीच पायदुखी आयुष्यभरासाठी दुखणे ठरते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. डॉक्टर हुकिरे यांनी आपल्या व्हिडिओत पायदुखीवर खूप छान माहिती सांगितली आहे, तीच मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्ही कारणे समजून घेतली आणि त्यावर काही घरगुती उपाय केले तर तुमची पायदुखी थांबेल. बऱ्याचदा आपल्या पायदुखीचे खरं कारण माहीत नसतं, फक्त उपचार करत राहतो, विविध प्रकारचे औषधं गोळ्या खात राहतो आणि मूळ कारण न समजल्यामुळे पायदुखी मुळापासून कधीच नष्ट होत नाही. म्हणून व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि ते दूर करण्यासाठी प्रयत्न करा. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे शरीरात वात प्रकृती जास्त वाढणं. जेव्हा जेव्हा शरीरात कुठेही वेदना होतात त्याचं कारण शरीरात वात वाढलेला असतो. आता वात का वाढतो, तर वातदोष निर्माण का होतो? शरीर शुष्क होतं, शरीरात कोरडेपणा येतो, शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होतं आणि तेथे वात निर्माण होतो. वात होण्याचं कारण म्हणजे कोरडा आहार घेणे, कुठेतरी बेकरी प्रोडक्ट्स खाणे, जंक फूड, फास्ट फूड खाणं, तळलेले पदार्थ जास्त खाणं, जास्त साखर असलेले पदार्थ खाणं, जास्त मिठाचे नमकीन पदार्थ खाणं, त्याचबरोबर सोडायुक्त पदार्थ ज्यात बोटलबंद थंड पेय घेणं, त्यामुळे शरीरात वात वाढतो, शरीरात कोरडेपणा वाढतो, परिणामी वेगवेगळ्या वेदना आपल्या शरीरात व्हायला लागतात. जास्त कोरडे पदार्थ शरीरात महत्त्वाच्या पेशींमधील पाणी शोषून घेतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी वात निर्माण होतो. पायदुखीचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जास्त प्रमाणात व्यायाम करणं किंवा अतिप्रमाणात दिवसभर कष्टाची कामे करणं.
शेतातील कामे असोत किंवा मजुरीची कामे असो किंवा दिवसभर एसीत बसून काम करणं असो, उभे राहून काम करणं असो, जास्त प्रवास करणंसुद्धा त्यात येतं, शिवणकाम करणं, अशा लोकांना वाताचा त्रास जास्त होतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पोट व्यवस्थित साफ न होणं. पोट साफ न झाल्यामुळे गॅस निर्माण होतो, अपचन तसेच बद्धकोष्ठता होते, त्यामुळे वात वाढतो आणि ह्या वेदना नक्कीच पायावर परिणाम करतात. पायाला गोळे येतात, पाय दुखायला लागतात. आता पायदुखीचं चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे स्त्रियांच्या मासिक काळात सुद्धा पायदुखीची समस्या होत असते. पिरियड्स दरम्यान हार्मोन्स इनबॅलन्स होतात, त्याचा परिणाम म्हणून देखील पाय दुखणे होते आणि मांसपेशींचे दुखणे वाढू शकतं. पाचवं कारण म्हणजे एकेच जागी जास्त वेळ बसून राहणं. बऱ्याच जणांची दिवसभर बसून नोकरी असते, खुर्चीवर बसलेले असतात. खरं तर खुर्चीवर जेव्हा पाय खाली करून जास्त वेळ बसतो ते खरंच धोकादायक असतं, कारण जेव्हा तुम्ही उभे राहता किंवा पाय लोंबकळत ठेवता तेव्हा पायातले रक्ताचे सर्क्युलेशन म्हणजेच रक्ताभिसरण बिघडते, पायांच्या मांसपेशी आखडतात, कडक होतात, त्याचाच परिणाम म्हणजे वेदना व्हायला सुरुवात होते. आता पायदुखीचं सहावं मोठं कारण म्हणजे वाढलेलं वजन. प्रमाणापेक्षा जास्त वजन असेल त्याचा परिणामसुद्धा पायांवर होतो आणि पायदुखीला सुरुवात होते, कारण वजन वाढल्यामुळे शरीराचा सर्व भार पायांवर येतो, गुडघ्यांवर येतो, त्यामुळे पाय आणि गुडघे दुखायला सुरुवात होते. आता सातवं कारण म्हणजे जागरण करणं. उशिरापर्यंत जागं राहणं आणि सकाळी उशिरा उठणं. हल्ली बरेच लोक रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघतात, तर काहींना कामानिमित्त जागरण करावं लागतं, त्यामुळे झोपेचे चक्र बिघडते आणि शरीराला तसेच मनाला पुरेसा आराम मिळत नाही आणि आपल्या शरीरात तसेच पायात वेदना व्हायला सुरुवात होते. त्यानंतरचं मुख्य कारण आहे चुकीच्या पद्धतीने व्यायाम करणं, त्यामुळे पायदुखी होते. चालण्याचा व्यायाम चांगला असतो म्हणून सगळेच चालायला जातात, पण चालण्याची पद्धत चुकीची असली तरीसुद्धा पायात वेदना होतात. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पायात चुकीची चप्पल किंवा चुकीचे बूट वापरणं. बरेच लोक समजतात की ही एक छोटीशी गोष्ट आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करतात. दिवसभर आपण कठीण जागेवर चालत असतो, घरात किंवा कामाच्या जागेवर किंवा रस्त्यावर, त्यामुळे पायांच्या पोटऱ्यांच्या मांसपेशी आखडतात, त्यांना वेदना होतात. अशा वेळी जर का तुम्ही कडक चप्पल घालत असाल तर पायांचं दुखणं नक्कीच उद्भवू शकतं. प्रेक्षक मित्रांनो, हे काही मुद्दे होते पायदुखीचे. जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.